राष्ट्रीय पुरस्कार वितरण सोहळा सुरू आहे आणि यंदाचे सन्मानार्थी केंद्रीय मंत्री Nitin gadkari बोलतायत, थेट जाऊया.
आणि विमानतळावर कोणी माझ्याकडे हार पुष्पगुच्छ नागपुरात कोणी येतच नाही, कारण मी आलेल्या माणसाला जे बोलतो ते माहीत असल्यामुळे कोणी देतच नाही. पण आता अशी स्थिती झाली की मी एका भाजपचा अध्यक्ष असताना ज्यावेळा म्हटलं अरे कशाला हार घालतो, तर एकाने मला सुनावलं, तुमचे रोज फोटो छापून येतात वर्तमानपत्रात, एखाद्या वेळी मी हार घालताना माझा फोटो छापून आला तर तुमचं काही नुकसान होतं का? <laughs> तेव्हापासून मी हार घालण्याला विरोध करणं बंद केलं. कारण सत्कार जे आहेत हे कार्याचे होत असतात आणि हे सत्कार करण्याकरता तो माणूस देखील तेवढा पात्रतावान असला पाहिजे. पण जीवनामध्ये जेव्हा शिकायला मिळतं तेव्हा दुरून आपण ज्या माणसाला खूप मोठं समजत असतो त्याच्या जवळ गेल्यानंतर तो मोठाच असतो, पण अनुभवातून हे लक्षात येतं की आपण समजतो तेवढा तो मोठा नाही, तो खूप लहान आहे. आणि काही वेळा दुरून आपण ज्याला लहान समजत असतो त्या माणसाच्या जवळ गेल्यानंतर त्याच्या गुणातून एवढ्या चांगल्या गोष्टी कळतात, तेव्हा आपण म्हणतो की अरे आपण याला लहान समजतो पण हा खूप मोठा आहे. त्यामुळे जीवनाच्या गुणवत्तेचं पेटंट कोणाजवळ नाही आहे आणि आपण जर शिकत राहिलो तर नक्कीच आपल्याला शिकायला मिळतं. जे चांगलं आहे त्याला चांगलं म्हटलं पाहिजे, वाईट आहे त्याला वाईट म्हटलं पाहिजे. आता कधी कधी देवेंद्रजी म्हणतात ते बरोबर आहे की राजकारणामध्ये स्पष्ट बोलणं आणि खरं बोलणं काही चालत नाही. मी माझ्या लोकसभेच्या निवडणुकीत सांगितलं मोठ्या सभेत की मी जे ठरवीन तेच काम करीन, तुम्हाला चहा पाणी नाश्ता देणार नाही, बाकी तर काहीच द्यायचा प्रश्नच उद्भवत नाही, जातीपातीचं नाव घेऊन माझ्याकडे यायचं नाही. आता शिंदेंनी सांगितलं, पुढचं काही मी सांगत नाही, पण तुम्हाला योग्य वाटलं तर मला मत द्या, मी तुमच्याकरता काम करीन प्रामाणिकपणे. पण तुम्ही जर मला मत नाही दिलं तर जो देणार नाही त्याचंही काम करीन आणि जो देईल त्याचंही काम करीन. आणि माझा अनुभव असा आहे की प्रत्येक छोटे छोटे माणसं हे चांगल्या गोष्टी ओळखतात आणि त्यामुळे नेत्यांनी पॉझिटिव्हिटी ठेवून आत्मविश्वासाने सत्यच बोललं पाहिजे. राजकारण म्हणजे काहीतरी आपण खोटं बोलू, चोपडं बोलू असं काही नाही आहे. balasaheb thackeray नाही बोलायचे का? मला एकदा बाळासाहेबांना मी सभा होती, असाच एक वादग्रस्त विषय होता, तर मी त्यांच्या कानात सांगितलं, साहेब पॉलिटिकली अडचणीचं होईल हे, शक्यतो तुम्ही बोलले नाही तर बरं होईल. मला वाटलं बाळासाहेब समजले आणि सभेत गेले आणि लोक हा नितीन मला शिकवतो म्हणे, मला सांगतो म्हणे, बोलू नका.
तेव्हापासून मी म्हटलं की बाळासाहेबांच्या मनात होतं ते त्यांच्या ओठात होतं. त्यामुळे कधी कधी अडचण होते, ही गोष्ट खरी आहे. पण टिळकांच्या काळातलं जे राष्ट्रकारण होतं, जे राजकारण होतं, ते राष्ट्रकारण होतं. म्हणजे राष्ट्रकारण आणि राजकारण वेगळं आहे. सत्ताकारण म्हणजे केवळ राजकारण नाही, समाजकारण, राष्ट्रकारण आणि विकासकारण, राजनीती, बृहत्तर राजनीती किंवा धर्मनीती हे खऱ्या अर्थाने लोकमान्य टिळकांचं ब्रीद होतं. आणि म्हणून त्या राष्ट्र